हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार 12 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सगळ्यात आधी तर सावित्रीला एक आयडिया सुचली आणि तिने चक्क पूजा आणि जयकांत या दोघांचं लग्न करून द्यायचं ठरवलंय. म्हणजे आता पूजा ही चक्क रांगणे पाटलांची सून होणार आहे आणि कृष्णाची छोटी जाऊ बनणार आहे. मग आता या सख्या बहिणी सख्या जावा काय करतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. पण त्यापेक्षा मोठा ट्विस्ट आलाय किचनमध्ये. कृष्णा तर्री पोहे बनवत होती, त्याच वेळेस दुष्यंत तेथे आला आणि कृष्णाच्या चुकीमुळे गरमागरम उकळतं तेल दुष्यंतच्या डोळ्यावर पडलंय आणि त्याच्या डोळ्याला दुखापत झाली. मग आता बाळजाबाई कृष्णाला काय शिक्षा करणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा खूप दुःखी असते. दुष्यंत तिला जे काही म्हटलंय की मी तुझ्याशी लग्न केलं ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक होती, मी शहरातील एखाद्या सुशिक्षित हुशार मुलीशी लग्न करायला पाहिजे होतं, हे ऐकून कृष्णा खूप दुःखी असते, रडत असते. त्याच वेळेस दुष्यंत रूममध्ये येतो आणि तिच्या शेजारी येऊन बसतो. कृष्णाला रडताना पाहून, इतकं दुःखी पाहून दुष्यंतलाही वाईट वाटतं आणि तो मनातल्या मनात विचार करतो, मी कृष्णाला जरा जास्तच बोललो, किती दुःखी झाली आहे ती, आणि खरं सांगायचं तर त्यात कृष्णाची काहीच चूक नव्हती, तरी मी तिला इतकं बोललो, खूप मोठी चूक झाली आहे माझी, असं म्हणून दुष्यंत हा कृष्णाच्या खांद्यावर हात ठेवणार. एवढ्यात कृष्णा त्याच्याकडे पाहते. दुष्यंतचा चेहरा पाहून तिला समजतं की दुष्यंत आपल्याला मनवायला आलाय. ती दुष्यंतला म्हणते, नाही रडते मी. त्यामुळे दुष्यंतसुद्धा तिला काहीच बोलत नाही. कृष्णा त्याच्यापासून तोंड फिरवून घेते. दुष्यंतला सुद्धा वाईट वाटतं. त्याला समजतं की कृष्णा त्याच्यावर खूप चिडलीये. तर इकडे पूजा खूप टेन्शनमध्ये असते. आपला प्लॅन फ्लॉप झाला, त्या मुलींचा जीव वाचला आणि कृष्णा पुन्हा एकदा या संकटातून वाचली म्हणून तिला खूप टेन्शन आलेलं असतं. आता या कृष्णाचं काय करायचं, तिला दुष्यंतच्या घरातून आणि आयुष्यातून कसं बाहेर काढायचं याचाच विचार ती करत असते. तेवढ्यात सावित्री नाचत नाचत तेथे येते आणि पूजाला घट्ट मिठी मारते. पूजा विचारते, काय झालं आई, एवढी का खुश आहे तू? कृष्णाबद्दल काही वाईट बातमी आहे का? आधी सांगती मला. तर सावित्री म्हणते, त्या कृष्णाला मरू दे तिकडं, मी तुझ्यासाठी एक राजबिंडा सुंदर श्रीमंत असा नवरा मुलगा घेऊन आलीये. पूजाला मोठा धक्काच बसतो. सावित्री तिला या राजबिंड्या मुलाचा फोटो दाखवते आणि विचारते, कसा आहे मुलगा? पण पूजाला या मुलाला पाहण्यात, मुलाचा फोटो पाहण्यात काहीच इंटरेस्ट नसतो. ती तोंड फिरवून घेते. तर सावित्री या मुलाची गुणगान करू लागते. हा मुलगा पुण्यात नोकरी करतो, IT का फायटी, त्यामध्ये इंग्लिश कंपनीत नोकरी करतो, महिन्याला 1 लाख रुपये पगार आहे, 1 लाख रुपये, आणि पुण्यामध्ये स्वतःचा फ्लॅटसुद्धा आहे. अगदी राणीसारखी राहशील तू त्याच्या घरामध्ये, पण पूजाला यामध्ये इंटरेस्ट नसतो. सावित्री चांगलीच खुश असते आणि या मुलाचं खूप गुणगान करत असते. आजकालच्या मुलींना जसं स्थळ लागत असतं की मुलाला IT कंपनीमध्ये 1 लाख रुपये पगार आहे, मुलाचा स्वतःचा फ्लॅट आहे पुण्यामध्ये, हे सगळे गुण या मुलामध्ये असतात. परंतु पूजाला मात्र या मुलाशी लग्न करण्यात, त्याचा फोटो पाहण्यात काहीच इंटरेस्ट नसतो. ती सावित्रीच्या हातातून हा फोटो घेते आणि चक्क टराटरा फराफरा फाडून टाकते. सावित्रीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती चिडून विचारते, काय केलंस हे पूजे, हा फोटो का फाडलास? तर पूजा म्हणते, आई मला या मुलाशी लग्न करण्यात काडीचाही इंटरेस्ट नाहीये, मला नाही लग्न करायचंय त्याच्याशी. तर सावित्री विचारते, का नाही करायचंय लग्न? तर पूजा म्हणते, कारण जोपर्यंत त्या कृष्णाचं लग्न मोडत नाही, दुष्यंत आणि तिचा संसार मोडत नाही, कृष्णा त्या रांगणे पाटलांच्या घराबाहेर जात नाही, तोपर्यंत मी लग्न करणार नाहीये. सावित्रीला खूप राग येतो आणि ती पूजावर ओरडून म्हणते, काय मूर्खासारखं बोलतेस, त्या कृष्णाचा संसार मोडो ना मोडो, त्याचा आणि तुझा काय संबंध? एकदा का तुझं लग्नाचं वय निघून गेलं ना, मग तुझं लग्न कधीच होणार नाही. लग्न करायला खूप प्रॉब्लेम येतील बरं का, आणि मग एखाद्या गुलामाच्या दावणीला मला तुला बांधावं लागेल. मनासारखं स्थळ, चांगला मुलगा तुला कधीच मिळणार नाही, हे लक्षात ठेव. पूजा चांगलीच घाबरते. सावित्री तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, कृष्णाचं जे होईल ते होऊ दे, माझ्या मनात तिचा विचार नाहीये, माझ्या मनात तुझ्या भविष्याचा विचार आहे आणि मला तुझं लवकरात लवकर लग्न करून द्यायचंय, ते सुद्धा चांगल्या घरात, श्रीमंत घरात. पूजा म्हणते, आई कृष्णाच्या दुःखातच माझं सुख आहे, हे तू लक्षात ठेव. सावित्रीला मोठा धक्काच बसतो. तर इकडे दुष्यंत कृष्णा शेजारी येऊन बसतो आणि कृष्णाला विचारतो, कृष्णा मला तुला एक महत्त्वाचं विचारायचं आहे. कृष्णा विचारते, काय? तर दुष्यंत तिला विचारतो, गावात कोणाशी तुझं वाकडं आहे का? कृष्णाला हा प्रश्नच समजत नाही. ती विचारते, हे काय विचारताय तुम्ही? तर दुष्यंत म्हणतो, हो, आजकाल तुझ्याबरोबर जे घडतंय ना त्यावरून मला शंका आली आहे. गावात तुझं कोणाशी वाकडं आहे का? तुझ्यामुळे कोणाचं नुकसान झालंय का? कोणाशी काही वैर आहे का? कृष्णा सांगते, नाही हो, असं काहीच नाहीये, माझं कुणाशी वैर असेल, मी कोणाचं काही वाकडं केलेलं नाहीये. तर दुष्यंत म्हणतो, पण मला शंका येते, तुझ्याबद्दल जे काही होतंय ना, तुझ्यावर जी काही संकटं येत आहे ना, नक्कीच कुणीतरी जाणून बुजून असं करतंय. आधी मला असं वाटत होतं की हे सगळं आईमुळे घडतंय, आता इलेक्शन आहे ना, आईची बदनामी व्हावी यासाठी कुणीतरी जाणून बुजून हे सगळं करतंय. पण नीट विचार केला ना तर कळून येतं हे सगळं तुझ्याबद्दलच घडतंय. कुणीतरी तुला त्रास व्हावा, तुला आयुष्यातून उठवण्यासाठी, तुला बर्बाद करण्यासाठी हे सगळं काही करतंय. कृष्णाला सुद्धा हे पटतं. कृष्णा म्हणते, मलाही असंच वाटतंय, पण माझं गावात कुणाशीच वैर नाहीये, कोण माझ्याबरोबर असं करेल?
दुष्यंत विचारतो, पण हे सगळं ऐकून तुला कोणावर संशय येतोय का? कोणाचं नाव तुझ्या मनात येतंय का? सांग मला. पण कृष्णाला असं कोणीच आठवत नाही. कृष्णा म्हणते, कोण असं का करेल? आणि जर कुणी माझ्या जीवावर उठलं असेल तर त्या बिचाऱ्या लहान मुलींचा जीव घेण्याचा कोण प्रयत्न करेल? दुष्यंत म्हणतो, तेच मला सुद्धा कळत नाहीये. कोण एवढं विक्षिप्त कसं असू शकतं? त्या लहान मुलींच्या जीवनात विष मिसळलं, त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, एवढा निर्लज्जपणा कोण करू शकतं? आणि त्याचीच मला शंका येते. त्यामुळे आता डोळे उघडे ठेव. सगळं जग काही चांगलं नसतं, सगळे मनाने चांगले नसतात. आपल्या आजूबाजूला काय घडतंय, कोण कसं वागतंय याकडे लक्ष ठेव, डोळे उघडे ठेव. त्याशिवाय आपल्याला समजायचं नाही की कोण तुझ्या जीवावर उठलंय. कृष्णाला हे पटतं. दुष्यंतला आपली किती काळजी आहे हे पाहून कृष्णाला आनंदही झालेला असतो. तर इकडे सावित्री पूजाला समजवण्याचा प्रयत्न करते. अगं पिला, तुला कसं समजावून सांगू, त्या कृष्णाचा सुखी संसार सुरू आहे हे मला सुद्धा पाहवलं जात नाहीये, त्याचा मलाही त्रास होतोय. पण जर त्या दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न आयुष्यभर मोडलंच नाही तर तू का आयुष्यभर बिन लग्नाची राहणार आहेस का? मला सुद्धा खूप त्रास होतोय, पण तू त्यांचा विचार नको ना करू. मला तुला श्रीमंत घरात गेलेलं पाहायचंय. मी तुला चांगलं स्थळ पाहून देना, एखादा राजबिंडा मुलगा, पैसा अडका संपत्ती सगळं असेल त्याच्याकडे. तू सांग ना तुला कसा मुलगा हवाय? तर पूजा म्हणते, असं सांगू का, मला असा मुलगा हवाय ज्याच्या नावावर साखर कारखाने असतील, ज्याची हजारो एकर जमीन असेल, ज्याच्या नावावर दूध डेअरी असेल, असा मुलगा हवाय मला. आहे का तुझ्याकडे असं एखादं स्थळ? सावित्रीचा नाईलाज होतो. आपल्याकडे असं कोणतंही स्थळ नाहीये हे तिला समजतं. पण तेवढ्यात सावित्रीच्या डोक्याची ट्यूब पेटते आणि ती म्हणते, ए पिला, मी तर काखेत कळसा आणि गावाला वळसा मारत होते. तू आता जे काही म्हटली ना, नावावर साखर कारखाने, दूध डेअरी, हजारो काय शेकडो एकर शेती, असं असणारं एक स्थळ आहे माझ्याकडे. असा मुलगा माझ्या ध्यानात आहे. हे ऐकून पूजाला आश्चर्याचा धक्काच बसतो. ती विचारते, असं कोणतं स्थळ आहे, असा कोणता मुलगा आहे? सावित्री सांगते, ते तुला आता नाही सांगणार, ते सरप्राईज का काय असतं ना ते मी तुला उद्या देईल. उद्या सकाळी आंघोळ करून मस्त नट्टापट्टा करून तयार राहा. सकाळी सकाळी मी तुला त्या मुलाला भेटायला घेऊन जाईल. तुझ्या सगळ्या अटी ना तो नक्कीच पूर्ण करेल. सावित्री खूप खुश असते. माझ्या काखेतच कळसा होता आणि मी गावाला वळसा मारत होते. एवढं भारी स्थळ मला कसं दिसलं नाही. आता माझं पिलू हे महालात जाईल, श्रीमंत घरात जाईल असा विचार करून सावित्री चांगलीच खुश होते. पण पूजाला मात्र कळतच नाही की आईचं हे काय चाललंय. दुसऱ्या दिवशी सकाळी कृष्णा किचनमध्ये असते. काल काय घडलं त्याचाच विचार ती करत असते, विचारात दंग असते. तेवढ्यात भक्ती तेथे येते आणि दुधाचा गॅस बंद करते. ती कृष्णावर चिडून म्हणते, कृष्णा हे काय करतेस तू? नेहमी तंद्रीत असते, दूध ओतू गेलं असतं ना आता.
तेवढ्यात बाळजाबाई तेथे येते. ती कृष्णा आणि भक्तीचं खूप कौतुक करते. तुमच्या दोघींचं मला हेच आवडतं, सगळे उठायच्या आधी उठता, आवरता आणि कामाला सुद्धा लागता. ती कृष्णा आणि भक्तीला म्हणते, कृष्णे आज माझी तर्री पोहे खाण्याची खूप इच्छा आहे, तर्री पोहे बनवशील का? कृष्णाला मोठा धक्काच बसतो आणि ती विचारते, तर्री पोहे खायचे का तुम्हाला? बाळजाबाई सांगते, हो तर्री पोहे बनव ना. कृष्णा हो म्हणते. बाळजाबाई तेथून निघून जाते. तेव्हा भक्ती ही कृष्णाला विचारते, कृष्णे तू तर्री पोहे बनवणार का? तर्री पोहे बनवता येतात का तुला? तर कृष्णा म्हणते, नाही ना भावा, आता तर्री पोहे कसे बनवायचे, मला तर खूप टेन्शन आलंय. भक्ती म्हणते, हो ना, तू तर्री पोहे कसे बनवणार, तुला तर साधा चहा पण बनवता येत नाही, त्यात आता पोहे आणि त्यासुद्धा तर्री पोहे, मग तर सगळंच कल्याण झालं. कृष्णा खूप दुःखी होते. भक्ती तिची चेष्टा करत असते, पण कृष्णाला वाईट वाटतं आणि कृष्णा म्हणते, काल दुष्यंत सरकार जे बोलले ना ते खरंच बोलले, मला काहीच येत नाही, मला स्वयंपाक बनवता येत नाही, किचनमधलं काम येत नाही, माणसं ओळखता येत नाही, खानदानाचा आब राखता येत नाही, खरंच मी दुष्यंत सरकारांच्या लायकीची नाहीये. काल ते जे काही बोलले ते एकदम बरोबरच बोलले, या खानदानाची सून बनण्याची माझी लायकी नाहीये. भक्ती कृष्णाला समजवण्याचा प्रयत्न करते, असं नको बोलूस, देवी आई तुझ्या पाठीशी आहे ना, म्हणून काल इतकं मोठं संकट टळलं. तर कृष्णा म्हणते, भावा किती मला पाठीशी घालशील, काल जर त्या मुलींना काही झालं असतं ना तर काय झालं असतं, बाळजाबाईंची किती बदनामी झाली असती, या घराची किती बदनामी झाली असती, आणि हे सगळं माझ्यामुळे झालं. मी त्या म्हातारीवर विश्वास ठेवला, तिला घरात येऊ दिलं म्हणून हे सगळं घडलं. मला माणसांची पारख नाहीये, मी अशिक्षित, अडाणी, खेडवळे. दुष्यंत सरकार जे काही बोलले ना ते खरंच बोलले. भक्ती कृष्णाला समजवण्याचा प्रयत्न करते, पण कृष्णा खूप दुःखी असते आणि म्हणते, नाही भावा, माझी खूप मोठी चूक झालीये, मला काहीच करता येत नाही. दुष्यंत सरकारांनी आणि बाळजाबाईंनी खरंच माझ्यावर खूप उपकार केलेत. दुष्यंत सरकारांनी माझ्याशी लग्न केलं, बाळजाबाईंनी मला सून म्हणून स्वीकारलं, पण मी त्या लायकीचीच नाहीये. खरंच दुष्यंत सरकारांना माझ्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त देखणी, सुंदर, शिकलेली, मोठ्या घरातील मुलगी मिळाली असती, ती या घरची सून बनून आली असती आणि मी या घरात पडलीये. खरंच माझी खूप मोठी चूक झालीये. मला नेहमी असं वाटायचं की आयुष्य असावं तर बाळजाबाईंसारखं, पण आता कळतंय बाळजाबाईंच्या नखाची सरसुद्धा नाहीये मला. बाळजाबाईंचा शब्द गावात कुणी पडू देत नाही, त्यांना किती मान आहे, किती इज्जत आहे गावामध्ये, आणि मीही अशी, मी किती चुका करते. कृष्णा खूप दुःखी असते, त्यामुळे भक्तीलाही वाईट वाटतं, तिच्याही डोळ्यात पाणी येतं. तर इकडे पूजा ही सकाळी सकाळी मस्त कॉफी पित असते.
तेवढ्यात सावित्री तेथे रिक्षा घेऊन येते. सावित्री ही पूजाजवळ येते आणि म्हणते, ए पिला, ती कॉफी नंतर पी, चल माझ्याबरोबर लवकर. पूजा विचारते, कुठे जायचंय? तर सावित्री सांगते, काल तू सांगितलं होतंस ना तुला कसा मुलगा हवाय, तसा मुलगा मी पाहून ठेवलाय, चल त्यालाच भेटायला जायचंय. पूजा म्हणते, आई सकाळी सकाळी काय तुझं? तर सावित्री तिला सांगते, अगं बाई कॉफी नंतर पी, चल लवकर, त्या रिक्षावाल्याला कमी पैशात मनवलंय मी, नंतर तो निघून जाईल, मग पायी पायी जावं लागेल आपल्याला, चल माझ्याबरोबर लवकर. पूजाला काही समजतच नाही. ती विचारते, कोण मुलगा आहे आणि एवढी हजारो एकर शेती, दूध डेअरी आणि साखर कारखाने असलेला मुलगा कुठे सापडला तुला? तर सावित्री सांगते, अगं सापडलाय मला, तू त्याला पाहशील ना तर एकदम खुश होशील, तुझ्या सगळ्या अटी तो पूर्ण करेल, चल आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर. असं म्हणून ती पूजाला जबरदस्तीने घेऊन जाऊ लागते. तर पूजा चिडून म्हणते, बिन चपलीचे चिऊ का, चप्पल तरी घालू दे ना मला. ती कशी बशी चप्पल घालते. सावित्री तिला हाताला पकडते आणि रिक्षात बसून घेऊन जाते. तर इकडे भक्ती ही चक्क कृष्णाला तर्री पोहे कसे बनवायचे ते शिकू लागते. ती पोहे भिजवते, कृष्णाला आधी मीठ टाकायला सांगते, त्यानंतर कढईत गरम तेल करायला सांगते, जिरे मोहरी हे तापवायला सांगते. कढईत जोपर्यंत तेल गरम होतंय तोपर्यंत कृष्णे तू कांदा चिरून घे असं म्हणून ती कृष्णाला कांदा कसा चिरायचा पोह्यांसाठी ते सुद्धा शिकवते. कृष्णा पोह्यांसाठी कांदा चिरते, त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो आणि विचारतो, अरे वा, आज नाश्त्याची तयारी सुरू झाली आहे, काय बनतंय नाश्त्याला? भक्ती सांगते, दाजी आज तर्री पोहे बनणार आहे. दुष्यंतला खूप आनंद होतो, पण कृष्णाला चिडवण्यासाठी तो म्हणतो, कोण बनवणार आहे? ही कृष्णा तर्री पोहे बनवणार आहे का? मग तर कल्याणच झालं. कृष्णाला दुष्यंतचा खूप राग आलेला असतो. ती दुष्यंतकडे वाकड्या नजरेने पाहते आणि विचारते, काय हवंय तुम्हाला ते सांगा. दुष्यंत म्हणतो, पाणी हवंय मला. किती वेळचा आवाज येतोय, घशाला कोरड पडलीये, माधव काका बाहेर गेलेत का, त्यामुळे मला स्वतःला येथे यावं लागलं. तर कृष्णा म्हणते, मी देते पाणी तुम्हाला, पाणी प्या आणि जा, मला माझं काम करू द्या. दुष्यंत चिडून म्हणतो, मी सुद्धा माझं कामच करतोय, तुला तुझं काम येतं का, काही बनवता येतं का? आणि तर्री पोहे बनवायला चाललीये, साध्या पोहेच बनवता येत नाही, तर्री पोहे कुठून बनवायची तू? कृष्णाला खूप राग येतो आणि ती दुष्यंतला म्हणते, मी माझं बनवेल, तुम्हाला पाणी पाहिजे ना, पाणी प्या आणि जा इथून. दुष्यंत चिडून म्हणतो, ही काय तुझी बोलायची टोन आहे, माझ्याच घरात माझ्याशी असं बोलते का? पण दुष्यंत आणि कृष्णामध्ये चांगलंच भांडण रंगतं. रात्री झालेल्या प्रकारावरून कृष्णा दुष्यंतवर चिडलेली असते, तर दुष्यंत तिला काहीच बनवता येत नाही म्हणून तिची चेष्टा करत असतो आणि या चेष्टाचं रूपांतरच भांडणामध्ये होतं. कृष्णा दुष्यंतला उलट उत्तर देऊ लागते, तर दुष्यंत चिडून म्हणतो, तू माझ्याच घरात मला असं कसं उलट उत्तर देऊ शकतेस? आणि या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगतं. भक्ती त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते, पण दोघंही ऐकत नाही आणि दोघांमध्ये भांडण सुरू होतं.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सावित्री ही पूजाला चक्क जयकांतला भेटायला घेऊन जाणार आणि सांगणार की जयकांत हा तुझा राजकुमार आहे, त्याच्या नावावर साखर कारखाने, दूध डेअरी आहे, हजारो एकर शेती आहे, तू त्याच्याशी लग्न कर. पण पूजा त्यासाठी नकार देईल आणि म्हणेल की मी जयकांतशी लग्न नाही करू शकत. सावित्री चिडून विचारणार, का नाही करू शकत? तू तर म्हणाली होती की मला असाच मुलगा हवाय, मी मुलगा शोधला तर आता का नकार देतेस? तेव्हा पूजा ही सगळ्यात मोठा खुलासा करणार आणि सावित्रीला सांगणार, मी जयकांतशी लग्न नाही करू शकत कारण दुष्यंतवर माझं प्रेम आहे. दुष्यंत तोच मुलगा आहे ज्याला मी शहरात भेटले होते. आम्ही दोघे एकमेकांच्या प्रेमात पडलो होतो आणि नंतर दुष्यंतने कृष्णाशी लग्न केलं, त्यामुळे मला दुष्यंत बरोबरच लग्न करायचंय. काही झालं तर मी कृष्णा आणि दुष्यंतला वेगळं करणार आणि मग दुष्यंतशी लग्न करणार, कारण दुष्यंत फक्त माझा आहे. हे ऐकून सावित्रीला जबर धक्काच बसेल. तर दुसरीकडे कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचं भांडण सुरू असेल आणि या दोघांच्या भांडणामध्ये गरमागरम तेलामध्ये दुष्यंतच्या हातातून पाणी खाली पडणार आणि हे गरमागरम तेल दुष्यंतच्या डोळ्यात उडणार आणि त्याच्या डोळ्याला इजा होईल. त्यामुळे कृष्णाला मोठा धक्काच बसेल. भक्तीसुद्धा कृष्णावर चिडेल, कृष्णा हे काय केलंस तू, दुष्यंत दाजीच्या डोळ्याला इजा केली. आणि ही गोष्ट बाळजाबाईला समजेल. ती कृष्णाला जाब विचारणार, दुष्यंतला हे काय झालं? तेव्हा कृष्णा ही बाळजाबाईला सत्य सांगेल की दुष्यंत सरकार किचनमध्ये आले होते आणि तेथे चुकून त्यांच्या डोळ्यावर गरमागरम तेल पडलं आणि ही चूक माझी आहे. त्यामुळे बाळजाबाई कृष्णावर खूप चिडणार. मग आता दुष्यंतच्या डोळ्याला काही इजा होणार का आणि बाळजाबाई कृष्णाला काय शिक्षा करणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर दुसरीकडे सावित्रीच्या मनात आलंय की जर पूजाला आपण जयकांतशी लग्न करून रांगणे पाटलांच्या घराण्यात पाठवलं तर पूजा ही सुखात ऐश्वर्यात राहील. पण आता तरी पूजाला ते मान्य नाहीये. पण आज ना उद्या जेव्हा तिला कळेल की तिला दुष्यंत आणि कृष्णाला वेगळं करणं शक्य नाहीये, तेव्हा नक्कीच ती जयकांतशी लग्न करायला तयार होईल. म्हणजेच पूजा ही चक्क कृष्णाची छोटी जाऊ बनणार आणि या सख्या बहिणी सख्या जावा एकाच घरात येतील. आणि एकदा का पूजा रांगणे पाटलांच्या घरात आली मग आणखीनच गोंधळ होईल यात शंका नाही. मग आता दुष्यंत आणि कृष्णाच्या आयुष्यात आणखीन काय नवीन संकट येणार, दुष्यंतच्या डोळ्याला जर इजा झाली आहे त्याचं पुढे काय होईल हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.